जबर चोरी करणारा इसम नितीन विठ्ठल भोसले हा एमपीडीए अन्वये स्थानबद्ध. सोलापूर शहरातील जोडभावीपेठ, जेल रोड आणि फौजदार चावडी पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार नितीन विठ्ठल भोसले, वय वर्ष 28, वय राहणार 27/3, रविवारपेठ, जोशी गल्ली, सोलापूर हा मागील काही वर्षापासून सातत्याने घातक शस्त्राचा वापर करून बेकायदेशीर दगडफेक, खंडणी मागणे, जबर चोरी, इच्छापूर्वक शस्त्रानिशी दुखापत करणे, गैरप्रयोग करणे, घातक शस्त्रानिशी धमकी देणे यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करीत आला आहे. त्याच्या विरुद्ध अशा प्रकारे गंभीर स्वरूपाचे एकूण 3 गुन्हे सोलापूर शहरात दाखल आहेत. त्याचे या गुन्हेगारी कृत्यामुळे सोलापूर शहरातील नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेत बाधा निर्माण झाली आहे. नितीन विठ्ठल भोसले यांच्या गुन्हेगारी कृत्यामुळे त्यांची सोलापूर शहरातील व्यापारी व सामान्य नागरिकांमध्ये दहशत असून त्यांच्याविरुद्ध सामान्य नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती देत नाहीत. नितीन विठ्ठल भोसले यास त्यांच्या गुन्हेगारी कारवायापासून प्रवृत्त करण्यासाठी सन 2004मध्ये क 110 ई ग फौ प्र स अधिनियमानुसार प्रतिबंधक कारवाई करण्यात आली होती. त्यानंतर त्यांच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही आणि त्याने सार्वजनिक सुव्यवस्थेत बाधा होईल अशी वरीलप्रमाणे गुन्हेगारी कृत्य चालूच ठेवली. त्यामुळे त्याचे गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध करण्यासाठी एम राजकुमार, पोलीस आयुक्त, सोलापूर शहर यांनी दिनांक 16/5/2024 रोजी त्याचे विरुद्ध एमपीडीए अधिनियम 1981चे कलम 3 अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून स्थानबद्ध आदेशाची बजावणी करून येरवडा कारागृह, पुणे येथे दाखल करण्यात आले आहे.